नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार पाचशे ते पाच हजार, सरासरी तीन हजार चारशे. छत्रपती संभाजीनगर दोन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार. मुंबई तीन हजार सहाशे ते चार हजार पाचशे, सरासरी चार हजार पन्नास. सातारा तीन हजार ते चार हजार चारशे, सरासरी तीन हजार सातशे. राहता एक हजार ते पाच हजार पाचशे, सरासरी चार हजार दोनशे पन्नास. अमरावती तीन हजार ते पाच हजार पाचशे, सरासरी चार हजार दोनशे पन्नास. लासलगाव दोन हजार ते चार हजार सातशे, सरासरी चार हजार शंभर. लासलगाव विंचूर दोन हजार नऊशे ते चार हजार सातशे एक, सरासरी चार हजार पन्नास. पिंपळगाव बसवंत दोन हजार ते चार हजार आठशे एक्कावन्न, सरासरी चार हजार तीनशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.